पुढची बातमी बघणार आहोत, कारण सांगलीत काही वेगळी स्थिती नाहीये. सांगलीतल्या कृष्णा नदीला पूर आलाय आणि या नदीचं पाणी आता शहरातील सूर्यवंशी प्लॉटमध्ये शिरलंय. सूर्यवंशी प्लॉटमधील सहा कुटुंबातील वीस लोकांना आता सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित केलं गेलंय. सांगलीत सकाळी कृष्णेची पाणी पातळी ही पस्तीस फुटापर्यंत होती आणि या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी राजेंद्र कांबळे यांनी.
सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे सांगलीतील कृष्णा नदीला पूर आलेला आहे आणि त्याचा परिणाम या ठिकाणी असणाऱ्या लगतच्या आपण पाहू शकत असाल की हे सूर्यवंशी प्लॉट आहे, या ठिकाणी घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. हे सगळं पुळाचं पाणी या ठिकाणी दोन दोन तीन तीन फूट या ठिकाणी घरं बुडलेले आहेत. या सूर्यवंशी प्लॉटमधील सहा सहा ते साधारण दहा कुटुंबांना साधारण एकूण एक पंच्याहत्तर लोक आहेत, त्यांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलं आहे. महापालिका प्रशासनाने या कुटुंबांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित केलं आहे. सकाळी आपल्याला साधारण आठ ते नऊची आकडेवारी पाहिली तर कृष्णा नदीची पाण्याची पातळी जी आहे ती पस्तीस फुटावर आहे. या ठिकाणी असणारा सूर्यवंशी प्लॉट आणि काकानगर भागचा जो परिसर आहे इथलं जनजीवन विस्कळीत झालं आहे आणि कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये सतत वाढ होताना दिसत आहे. एकतर कोयना धरण परिसरात मुसळधार पाऊस आहे आणि सांगलीतील कृष्णा नदीच्या पाण्याची जी जी पातळी आहे त्यामुळं वाढ होत चालली आहे. कृष्णा नदीला पूर आलेला आहे आणि या ठिकाणी असणारा सूर्यवंशी प्लॉटमधलं जनजीवन विस्कळीत झालं आहे. या ठिकाणी चार ते पाच पाच फुटाचं पाणी या ठिकाणी राहिलेलं आहे आणि त्यामुळं इथली जे लोक आहेत ते पंच्याहत्तर कुटुंबांना जरी स्थलांतरित केलं असलं तरी इतर जे लोक आहेत त्यांनाही या ठिकाणी स्थलांतरित करण्याचं काम प्रशासन करत आहे. कॅमेरामन राहुल सोबत Rajendra Kamble, T V nine Marathi, Sangli.